चिंतन श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. आज मी एक खूप महत्त्वाची आणि विशेष माहिती घेऊन आलेली आहे. प्रत्येक महिलांनी हे आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, पतीचे जीवनामध्ये ज्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडथळे येतात, त्यांची प्रगती थांबलेली असते, त्यांच्या प्रगतीमध्ये यश येत नाही आणि काही नुकसान होतात किंवा आपले पती चांगले काम करत नाही, अशा वेळेस आपण ह्या स्तोत्राचं रोज घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायचा आहे, रोज आपल्याला वाचायचं आहे. बघा, हे स्तोत्र जर वाचल्याने काय होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. एखादी मुलं च्या जीवनामध्ये अडथळे येत असेल, नोकरीमध्ये अडथळा येतोय किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये अडथळा येतोय, घरामध्ये मनासारखं होत नाही किंवा अडथळे येतात, खूप काही संकटे येतात, अशा वेळेस आपण काय करतो, खूप काही सेवा करतो, काही काही वेळेस आपल्या मनासारखं सुद्धा घडत नाही, मग आपण खचून जातो. मग त्या टेन्शनमुळे, त्या विचारामुळे, अतिविचारामध्ये मुळे आपण डिप्रेशनमध्ये जात असतो. त्याचे आपल्या शरीरावर, जीवनावर खूप काही परिणाम होत असतात. मग घरामध्ये चिडचिड होते, मग घरामध्ये सारखं सारखं वादविवाद होतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. मग आपल्याला काय करायचं आहे, हा स्तोत्र आहे तुम्हाला कुठेही म्हणजे गुगलवर, यूट्यूबवर सहज मिळून जाईल. ह्या स्तोत्राचं आपल्याला रोज संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस हा स्तोत्र वाचायचा आहे. दिवा लावताना बघा, माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते, म्हणून आपण संध्याकाळी तुळशीजवळ, देवाजवळ दिवा अगरबत्ती लावतो, आरती करतो, मंत्र स्तोत्राचा जप करत असतो. हे नित्य आपण करतच असतो. त्याचबरोबर आपल्याला हा एक स्तोत्र आज मी सांगणार आहे, त्या स्तोत्राचं पण आपल्याला पाठ करायचं आहे. तुम्ही हे पाठ करून बघा, तुमच्या जीवनामध्ये किती बदल होईल. हा स्वामी समर्थांचं स्तोत्र आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामीला आपल्याला शरण जायचं आहे, स्वामीला विनंती करायचं आहे. मग ह्या स्तोत्राचा आपल्याला पाठ करायचा आहे. हा स्तोत्र आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. हा तुम्ही अक्कलकोट स्वामी स्तोत्र जर गुगलवर सर्च केला तर तुम्हाला सहज भेटून जाईल. हा थोडासा एक 5 मिनिटं लागेल, थोडा मोठा स्तोत्र आहे, पण तुम्ही ह्या स्तोत्राचं रोज नित्य जीवनामध्ये पाठन ठेवा. बघा तुमच्या जीवनामध्ये तुमच्या पतीची प्रगती कशी होईल. आपल्या पतीची प्रगती जरी नाही झाली तर मग आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती निर्माण होतात. कष्ट जर पतीच कष्ट नाही केले, त्यांच्या कष्टाला यश नाही भेटलं, त्यांच्या कष्टाला फळ नाही आले, तर मग आपल्या घरामध्ये खूप काही समस्याला समोर जावे लागतात. पतीची प्रगती झाली, पती कमवायला लागले, पती जे करतात त्यांचं जेवढं काही मेहनत करतात त्याच मोबदल्यामध्ये त्यांना जर भेटला तर मग आपल्या घरामध्ये सगळ्यांची परिस्थिती चांगली राहते, मग सुखास गोविंदाने राहत असतो.
पतीचीच प्रगती थांबली मग त्याचं सगळ्या परिवारावर त्यांचा परिणाम आपल्याला दिसायला भेटतं, मुलांवर, पत्नीवर, आईवडिलांवर. आणि हाच एकच पती असतो, त्यांची प्रगती झाली तरच परिवारांची प्रगती होत असते. मग अशा वेळेस आपल्या पतीची प्रगती नाही झाली की मग सगळे काही दुःखी असतात. म्हणून आपल्या पतीची प्रगती व्हावी म्हणून प्रत्येक महिलांनी ह्या स्तोत्राचं वाचन करायचं आहे. महिला शक्ती म्हणतात. पहा, जे महिला हृदयाने प्रेमाने कोणत्याही देवांची सेवा, भक्ती, स्तोत्र, मंत्र केले तर ते पुण्य मुलांना, पतींना, सगळ्यांना प्राप्त होतं. आणि महिलाच एक अशी आहे ती घरात राहते आणि या सगळ्या गोष्टी करू शकतात. पुरुष लोक जास्त ह्या गोष्टी करायला त्यांच्याकडे वेळ नसते. शक्यतो वेळ असला तरी पण पुरुष लोक जास्त करत नसतात. म्हणून महिला शक्ती, म्हणूनच देवाने आपल्या महिलांना उपमा दिलेली आहे शक्ती, घरची लक्ष्मी. जी घरची लक्ष्मी चांगल्यासाठी करते, आपल्या घराचं <clears throat> संरक्षण होतं आणि घर आपलं सुख आनंदाने नांदत असते. म्हणून जेवढी काही महिला आपल्या पतीसाठी, मुलांसाठी देवाजवळ प्रार्थना करते, विनंती करते, त्याचे अनेक रूपामध्ये त्यांचं फळ आपल्या मुलांना, पतीला प्राप्त होत असते. म्हणून महिला ज्या काही चांगल्या गोष्टी करतात म्हणून आपल्या परिवाराची प्रगती होत असते. एकच महिला त्याच्यासाठी महिला संस्कारी झाली की पूर्ण परिवार संस्कारी होतो. एक महिला जर चांगल्या संस्कारात जर वागली तर पूर्ण परिवारसुद्धा संस्कारी होतात. म्हणून घरच्या महिलांनीच ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतींसाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण हे खूप आपल्या जीवनामध्ये त्यांचं सकारात्मक परिणाम दिसायला भेटतं. तसेच प्रत्येक महिलाने आपल्या पतीची प्रगतीसाठी व्हावी म्हणून आपल्या घरामध्ये, अंगणामध्ये तुळस लावायची आहे. तुळशीला दररोज पाणी टाकायचं आहे आणि तुळशी मातेला विनंती करायची आहे. बघा, तुम्हाला माहिती असेल, तुळशी तुळशी जलंधरची पत्नी होती. ही कथा तर तुम्हाला माहिती असेल. ती भगवान विष्णूची पूजा करत होती आणि आपल्या तो एक जलंधर एक राक्षसी वृत्तीचा होता आणि भगवान शंकराची आणि माता पार्वतीशी त्यांनी युद्ध करण्याला गेले होते. आणि फक्त तुळशी भगवान विष्णूची एवढे मनाभावाने पूजा केली आणि भगवान विष्णू प्राप्त झाले आणि तिला सौभाग्यवती चा आशीर्वाद दिले. पण तो एवढा राक्षसी होता की पूर्ण देवी देवता ब्रह्मांड सगळं स्वर्ग लोकावर त्यांचं राज्य स्थापन केले.
मग ह्या राक्षसाचा वध करण्यासाठी फक्त तुळशीची जी भक्ती होती, जी शक्ती पूजा करत होती, ते अडथळा येत होतं, ते कवच त्याच्या जलंधराच्या भोवती निर्माण झालं होतं. आपल्या पतीधर्माचं संरक्षण करण्यासाठी ती भगवान विष्णूची पूजा करत होती. म्हणून ज्यावेळेस पतीची त्या जलंधरला युद्ध करण्यासाठी, त्या तुळशीचं व्रत भंग करण्यासाठी स्वतः भगवान विष्णूने जलंधरचं रूप घेऊन त्याचं व्रत भंग केलं. ज्यावेळेस व्रत भंग झालं त्यावेळेस त्या जलंधराचं मृत्यू झालं. तवर त्या जलंधराचं मृत्यू झालं नव्हतं. म्हणून पती जी सेवा करते, पत्नी जी पतीसाठी सेवा करते, ते पतीचं एक रक्षा कवच बनतं. म्हणून पतीची प्रगती होत जाते. प्रत्येक संकटामध्ये, अडथळ्यामध्ये पती पुढे जाऊन पती आपलं घर सुखाचं आणि करतात. म्हणून जी पत्नी पतीसाठी जी सेवा करते, भक्ती करते, पूजा पाठ करते ते आपल्या पतीसाठी, तर पतीची 2 गुणा 4 प्रगती होतच राहते. पतीची प्रगती वाढतच जाते. पतीची प्रगती वाढली की आपल्या घरची, परिवाराची, सगळ्यांची प्रगती होत असते. घरामध्ये सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल होऊन जातात. म्हणून एकच माणूस त्यांची प्रगती थांबली तर पूर्ण परिवारांची प्रगती थांबते. तर ह्या सगळ्या गोष्टीला आपल्या घरामध्ये खूप काही संकट येत असेल तर एका पतीच्या प्रगतीवरच अवलंबून असतात. तो करता धरता आहे, सगळ्यांना सांभाळणारा, सगळ्यांना घालणारा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यावरच अवलंबून असतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण हे जीवनामध्ये आपल्याला खूप सकारात्मक आपल्याला परिणाम भेटत असतात. तर स्वामी महाराजांची अक्कलकोट स्वामी स्तोत्र आणि तुळशी मातेची तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या घराची प्रगती, मुलांची प्रगती कधीही थांबणार नाही आणि प्रगती होत राहील.